भरधाव इनोव्हाने तिघांना चिरडले. कोल्हापुरात पहाटे भीषण अपघात. कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावरील तावडे हॉटेल चौकात गुरुवार दिनांक एक पहाटे साडेपाचच्या सुमारास भीषण अपघात झाला. शेकोटी पेटवून ऊब घेत बसलेल्या तीन व्यक्तींना भरधाव वेगाने आलेल्या इनोव्हा कारने जोरदार धडक दिली. या अपघातात तिघेही जण जागीच ठार झाले. धडकेनंतर मृतदेह रस्त्यावर अस्ताव्यस्त फेकले गेले. त्यामुळे काही काळ परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी सीपीआर रुग्णालयात पाठवले आहेत. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तिघांची ओळख अद्याप पटलेली नसून त्यांची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. अपघातास कारणीभूत ठरलेल्या इनोव्हा कारचा शोध सुरू असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.